मित्रांनो, काल लेंगरेकरांचं भव्य दिवस मैदान पार पडलं आणि या मैदानात आपल्या सर्वांचं लडके विठ्ठल नाना यांचा तेजा पाहताना दिसला होता. तेजा आणि भुयाल हे यांनी गटाला सुट्टा निकाल घेऊन गट पास झाले होते. त्यानंतर सेमील मित्रांनो यांची काही कारणास्तव हार झाली. असण्या खेळ म्हणल्यावर हार जीत होत असते. पण मित्रांनो, असंच अजून एक मैदान उद्या पार पडतं आहे, रोकडेश्वर केसरी. आणि या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे 1.5 लाख रुपये, 2 नंबरला 99,000, तर 3 नंबरला 88,000. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान उद्या पार पडते गोठवडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि सर्वच विठ्ठल नाना प्रेमी असतील, तेजा प्रेमी असतील, यांना प्रश्न पडला असेल की तेजा या मैदानामध्ये पळताना दिसणार का? तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर विठ्ठल नाना आपल्या नंदींना तेजाला 7 ते 8 दिवसानंतरच मैदानात काढतात. त्यामुळेच उद्या तेजा पाळणार नाही अशी दाट शक्यता आहे. अजून तरी काय अपडेट आलं नाही. जर अपडेट आलीच तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर मित्रांनो, तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.